नमस्कार मित्रांनो, आज पहिली होली. तर इकडे पाटीलवाडीमध्ये पहिली होलीची तयारी चालू आहे आणि तसेच उद्या दुसरी होली आहे. तसेच आंबवण्याची पालखी आणि टाकवली गावाची पालखी हे इथे पंधरीमध्ये येणार आहे. आंबवण्याची पालखी पहिली दंडनगरीवरती येणार आहे आणि टाकवलीची पालखी ही पहिली पाटलवाडीमध्ये वस्तीला आहे आणि एक दिवस दुसऱ्या दिवशी पूर्ण गाव घेणार आहे. तर तुम्हाला दररोज मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत राहील. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि इकडे आता होलीची तयारी चालू आहे, तुम्ही बघत आहात. आणि तुम्ही आता बघत आहात काजले आपल्या सोबत आहे, पताका आणलेले आहेत त्यांनी लावण्यासाठी. तर मित्रांनो फायनली होली ही शिवून झालेली आहे. हे बघा, हे बघा फायनली होली तयार आहे. आता रात्री डायरेक्ट भेटू, रात्री परत एकदा व्हिडिओ बनवूया आपण. अजून पताके वगैरे लावायचे आहेत. हे बघा विफलदा वगैरे इकडे आहेत.
मला पण सबस्क्राईब कर. आम्ही कोकणीला आम्ही कोकणीला इंस्टावर फॉलो करा.
हा.
फ्लॅश काय एवढी मारतोय पण.
Kokani samir को लाईक और शेअर करो
चला तर मग
आणि एक राहिला तर सबस्क्राईब करा.
हम्म. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीने फाक सुरू झालेले आहेत.
मनी पाजला
फाग मारायला सुरुवात झालेली आहे.
हो को मला
काय झाला?
क्या हो
एवढा विश्वास नाही माझ्यावर.
को मला नाही माई बाप, हो हो को माता कुराडी तोडीला, हो को माता कुराडी तोडीला, कुराडी तोडून कथा शेंडा बुंदा केला,
कुऱ्हाडी तोडून त्याचा
कुराडी तोडून कथा उभ्या ठेवा.
केला हो हो कोम गेला सुताराच्या रावला. हो हो कोम गेला सुताराच्या रावला. सुतार दादा त्याला उजू सुजू केला. सुतार दादा त्याला उजू सुजू केला. तो हो कोम गेला गवळियाच्या रावला. तो हो कोम गेला गवळियाच्या रावला. गवळिया दादा त्याला तुपाने माजिला. गवळिया दादा त्याला तुपाने माजिला. तो कोम गेला साळियाच्या रावला. तो कोम गेला साळियाच्या रावला.
तुझा काय उभा?
साळिया दादा त्याला वस्त्र उडलेला. साळिया दादा त्याला वस्त्र उडलेला.
सावलिया दादा त्याला वस्त्र उडलेला.
तो कोम गेला बुडियाच्या रावला. बुडिया दादा त्याला पालख्या जोडीला. बुडिया दादा त्याला पालख्या जोडीला.
बुडिया दादा त्याला पालख्या जोडीला.
त्या हो पालखी कोण देव बस.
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 त्या हो पालखी चांचुर्य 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 देव बस.
काकी शंभर हा पाठी आहे. पालखीमध्ये बसून देव माझं.
पालखीमध्ये बसून देव माझं
आमचं फोटो घ्यायला पाहिजे ना.
सोनियाचे दान मारो मिरावती ढस. सोनियाचे दान मारो मिरावती ढस.
त्या हो पालखी कोण देव बस. त्या हो पालखी कोण देव बस. त्या हो पालखी चटका देव बस. त्या हो पालखी चटका देव बस. पालखीमध्ये बसून देव हो माधवा लाल. पालखीमध्ये बसून देव हो माधवा लाल. पालखीमध्ये बसून देव हो माधवा लाल. सोनियाचे डान मारो मिळवती तस. सोनियाचे डान मारो मिळवती तस. त्या हो पालखी कोण देव बस. त्या हो पालखी कोण देव बस. त्या हो पालखी कर्जा देव बस. त्या हो पालखी कर्जा देव बस. पालखीमध्ये बसून देव हो माधव लाल. पालखीमध्ये बसून देव हो माधव लाल. सोनियाचं डान मारो मिळवती ठस. सोनियाचं डान मारो मिळवती ठस. त्या हो पालखी कोण देव बस. त्या हो पालखी कोण देव बस. त्या हो पालखी जना देव बस. त्या हो पालखी जना देव बस. अरे पालखीमध्ये बसून देव हो माधव लाल. पालखीमध्ये बसून देव हो माधव लाल. पालखीमध्ये बसून देव हो माधव लाल. सोनियाचं डान मारो मिळावती ठस. सोनियाचं डान मारो मिळावती ठस. त्या हो पालखी कोण देव बस. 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 त्या हो पालखी महादेव देव बस. त्या हो पालखी महादेव देव बस.
त्या हो पालखी पालखीमध्ये बसून देव होमाजवळ आलं.
पालखीमध्ये बसून देव
पालखीमध्ये बसून देव होमाजवळ आलं.
पालखीमध्ये बसून देव
सोनियाचं डान मर मिरावती ठस. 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 त्या हो पालखी कोण देव
त्या हो पालखी कोण देव बस.
त्या हो पालखी कोण देव बस. त्या हो महादेव बस. त्या हो पालखी महादेव बस. पालखीमध्ये बसून देव होमाजवळ आलं. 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 सोनियाचं डान मर मिरावती ठस.
सोनियाचं दान मर मिरावती ठस.
सोनियाचं डान मर मिरावती ठस.
सोनियाचं दान मर मिरावती ठस.
त्या हो पालखी कोण देव बस.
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 त्या हो पालखी वाघजाई देव बस. त्या हो पालखी वाघजाई देव बस. करुणीची म्हातारी शिमगा केलाया.
करुणीची म्हातारी शिमगा केलाया.
बारा घरच्या बारा पेढ्या नुसत्याची बनवली. त्याची बनवली. त्याची बनवली.
चला ए पाया पडा भावानू.
पाय पडा ए पाय पडा.
पाया पडा सगळ्यांनी, सगळ्यांनी आशीर्वाद मागा चांगला.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने फाग बोलून झालेले आहेत.
आशीर्वाद.
ए काट्या उभ्या करा वर उभ्या.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने होळी लागलेली आहे.
बघा अशा पद्धतीने होळी लागलेली आहे. बघा केवढी मोठी होली पेटलेली आहे मित्रांनो. पहिली होली लागलेली आहे. आजपासून शिमगा सुरू झालेला आहे. बघा मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण टिक्का लावून घेऊया पहिले.
एक टिक्का लावे Kokani samir. हा
हा तर आता टिक्का आपण लावलेला आहोत.
थांब पहिला
धरे काढले इकडे बघ, टिक्का लावलेला आहे.
घरात नेताव काय घरात तसं न्यायचे, हे घरात नेतात.
हा हा. आता तिथं ना काढ, आता इथं ना काढ. असे कुठं येड्या, तिकडे जायला पाहिजे होतं लय.
हो तुम्ही बोलू नका हो मध्ये.
हाय हाय.
मग मला जर घरात नाही अर्धी. ए चांगलं
हे शॉपिंगला आल्यात.
हो गप बसावं, व्हिडिओ मध्ये आवाज येतोय. युट्यूबला जा असे बोलतो.
साहिल काकी टाकायचे
<laughs>
नेलं नाही कोण जागा आहे सगळ्या. ए, नेलं नाही जागा आहे, नेलं नाही जागा.
जा रे तिथं. जा दुसरी गाडा आहे तिकडे.
तुझ्या रे मालीची दुर्वाट होते. माल्या रे तुझा मालीपणा, माल्या रे तुझा मालीपणा, माल्या रे तुझा मालीपणा, माल्या रे तुझा मालीपणा. वाटेवर फाफाली लावू माल्या, वाटेवर फाफाली लावू माल्या, वाटेवर फाफाली लावू माल्या, वाटेवर फाफाली लावू माल्या. वर्षानी ओलाबाई मायरा येते, वर्षानी ओलाबाई मायरा येते, वर्षानी ओलाबाई मायरा येते, वर्षानी ओलाबाई मायरा येते. तुझ्या रे पत्नीची दुर्वाट होते, तुझ्या रे पत्नीची दुर्वाट होते.